नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आम्ही पटच कामाला आलेलो आहेत. आणखी सूर्य उगवलेला नाही बघा, सूर्य उगवतोय आणखी, पण काम काय झालं, काल दवाखान्यात गेलो, मग काम एक दिवस लेट झालं, त्याच्यामुळं काम आलं सकाळ सकाळ. चला आता काम करतो. मित्रांनो, आपण गेलतो कामाला, दिवस उगायला त्या रानात. आता वाजल्या आलो घरी, आता वाजल्या तीन. आता आताशी जेवण केले, व्हिडिओ काढा काय जमलं नाही, आता व्हिडिओ काढतोय. आज काय करते सगळे ॲडजस्ट केले, आज आपली बारी होती ना त्यामुळे आलोय. आणि हॉटेलमध्ये वडापाव चाललो होता, आता मोटर आपण लाच चालू केली, बघू आणि आंब्याला पाणी घालू. मोटर चालू केली मित्रांनो, कारण मगाशीच चालू केली तीन वाजताच आलो, पण लाईट झटका आणली होतो घरी. महाराज याय नाही जायचे तेवढं चांगलं पाहिजे, आपल्याला पैसे येते काय आहे, हजार दीड हजार म्हणजे बंद बंद जाईल. काय आता ते लवकर आला तर बरंही नाही तर गयो आज का बी दिवस फेल फिर काम आपल्याला नाही परवडत. पुन्हा ते श्यामचं घेतले त्याचं बनवून हे करावं लागेल, टाकावं लागेल खत. मित्रांनो आता राहिले फक्त आपले एक दोन तीन चार, महाराज तो का तिथं बसलाय, चार ढिगार राहिल्या, दहा टायला खत आपलाच पांगून झालं. मी तिथे शालतो दोन तीन तासांना जागा ते पांढरं दिसते तिथपर्यंत खत आहे, आणि इकडं बघा ह्या कडापर्यंत अख्ख्या दहा टायला खत पांगून आज ओक्यामध्ये घरी चाललं. निवांतमध्ये चालत म्हणजे आणि व्हायचे दमलोय, तोंडावर तर कळत असेल किती दमलोय. जाऊ द्या, चला आता पाणी पितो, चला पाणी आणले प्यायला. महाराज बसलाय चालत घरी. मित्रांनो बघा अंधार पडलाय पार, पण आता जावं लागेल. सात वाजले जायला आम्हाला घरी, पण काम झालं आज पूर्ण. तर लेट झाले, लय उशीर झाला. आता शाले बघू शकता लय अंधार पडलाय. आता आपण बघू घरच्यांचे रिएक्शन काय. परू घेतो घेतो थांब. बघा मित्रांनो जेवण बिवण झाले, कामात दमलो होतो, टाकी भरली ना, आता घासाव पाणी चालू केलं सुकलेल्या पिलांना घेऊन चालले. हा ह्याची बघा, हा ह्याची पांढरी पकड निघायला लागली. हे कमजोर झाले बरं का मम्मी, खात नाही काय नो, एक असतंच अपंग. ह्या बघा
बस बस बस.
ह्याला रातच्याला खायला टाकावं लागते, बॉयलर असते. ए पांग त्या सोडा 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 सोडा. थांबा थांबा, बघा कडे बघा.
पलीकडे काय आत छोटं पलीकडे.
नाही नाही काय नाही, जपाय. ओके
ती खाली.
चला मित्रांनो आता झोपतो. आज लय दमलोय, दिवस उगवाय गेलो तर फार संध्याकाळी सातला चालू आहे. आता काय करतो मी, आता झोपतो. म्हणजे आपल्याला पुन्हा सकाळ सकाळ तसं जायचं आहे, त्याच्यामुळं जरा लाईन बसावं लागणार. मग झोपतो, गुड नाईट. आता उद्या व्हिडिओ काढेन, टाईम भेटत नाही का म्हणजे, पण तरी व्हिडिओ काढेन, ट्राय करेन. चला बाय.